आज त्या डॉक्टर पाटकर महिलेला ज्या पद्धतीने हा रोज छळतोय, तिच्या घरावर दारूच्या बॉटल मारल्या जातात, तिला धमकवलं जातं, तिला आयुष्यामध्ये संपवून टाकीन असा हा रोज ह्याचे लोक तिला फोन करतात. आता तर त्या डॉक्टर महिलेनी आदरणीय देवेंद्र फडणवीसजींवर आरोप करावे अशा पद्धतीचा हा दबाव हा संजय राजाराम राऊत तिच्यावर टाकतोय. हे खरं आहे काय खोटं आहे यांनी सांगावं महाराष्ट्राला. आणि हा महिला अत्याचार आणि पोलिसांवर दबाव तर हा भाषा करतो.